NCERTच्या इतिहासाच्या पुस्तकात आधी मराठ्यांचा इतिहास अवघ्या 1.5 पानात गुंडाळण्यात आला होता, पण आता NCERTला उपरती झाले. मराठ्यांच्या दैदिप्यमान पराक्रमाचा इतिहास मांडणारे 22 सोनेरी पानं नव्या पुस्तकात समाविष्ट करण्यात आले. या पुस्तकात नेमकं काय बदल करण्यात आले पाहूयात स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून. अखेर NCERTला आली जाग. आता 1.5 नाही 22 पानांवर मराठ्यांचा इतिहास. बाबर अकबराचा क्रूर राज्यकर्ते असा उल्लेख. NCERTच्या 8वीच्या इतिहासाच्या 9व्या पाठ्यपुस्तकात भारतीय इतिहासाच्या अनेक पैलूंमध्ये मोठे बदल केलेत. Exploring society India and beyond नावाचं हे पुस्तक, त्यातून दिल्ली सल्तनत, मुघल आणि मराठा साम्राज्याचा इतिहास आता अधिक स्पष्ट आणि थेट भाषेत विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. मराठा साम्राज्याचा इतिहास आधी जिथे केवळ 1.5 पानात तोंडी लावण्यापुरता मांडला गेला होता, Pudhari Newsनं हे वास्तव उजेडात आणलं होतं. त्यानंतर आता पुस्तकात बदल करण्यात आला असून मराठ्यांच्या दैदिप्यमान इतिहासाच्या अभ्यासासाठी 22 पानं देण्यात आले. मराठा इतिहास आता पूर्वीच्या 1.5 पानांवरून 22 पानांचा करण्यात आलाय. यात छत्रपती Shivaji Maharaj, त्यांचे वंशज आणि महत्त्वाच्या सरदारांच्या शौर्यगाथा आहेत. बाबरला क्रूर आणि निर्दयी आक्रमणकर्ता म्हटलंय, तर औरंगजेबानं मंदिर आणि गुरुद्वारा उद्ध्वस्त केल्याचा, गैरमुस्लिमांवर कर लादल्याचा स्पष्ट उल्लेख आहे. अकबराने चित्तोड किल्ल्याच्या वेढ्यात 30,000 नागरिकांना मारण्याचा आदेश दिल्याचा तपशीलवार उल्लेख केलाय. त्याच्या राजवटीचं वर्णन क्रूरता आणि सहिष्णुतेचं मिश्रण असा केलाय. गुरु नानक आणि गुरु गोविंद सिंग यांच्या आध्यात्मिक आणि लष्करी प्रवासावर तसेच खालसा पंथाची स्थापना आणि गुरु तेग बहादूर यांच्या फाशीसारख्या घटनांवर सविस्तर प्रकरण आहेत. ओडिशाचे नरसिंहदेव प्रथम, राणी अब्बक्का आणि त्रावणकोरचे मार्तंड वर्मा यासारख्या अनेक प्रादेशिक राजांच्या पराक्रमाचाही पुस्तकात समावेश करण्यात आलाय. आठवीच्या Exploring Society India and Beyond या पुस्तकात शीख आणि मराठा इतिहासाशी संबंधित गोष्टी आधीच समाविष्ट होत्या, पण आता त्याच्याशी संबंधित तपशीलवार प्रकरणं पुस्तकात समाविष्ट केली गेली आहेत. ही नवीन पुस्तकं शैक्षणिक सत्र 2025-26 पासून अभ्यासक्रमात शिकवली जातील.
नुकतंच NCERTने इतिहासाच्या अभ्यासक्रमाची नवी रचना केली आहे आणि त्या अभ्यासाच्या रचनेमध्ये शिवाजी महाराजांचा इतिहासाचा सहभाग झालेला आहे आणि मराठ्यांच्या इतिहासालाही यथोचित स्थान दिलं आहे असं समजतं आहे. ही गोष्ट अतिशय आनंददायक प्रत्येक मराठी माणसाला आणि देशभक्त भारतीयाला अभिमान वाटावी अशी आहे.
या नव्या पुस्तकातून बाबर आणि औरंगजेबाचं जे नवं आकलन समोर येतंय, जे इतिहासाला अधिक तटस्थपणे पाहण्याचा प्रयत्न आहे. पण याहूनही महत्त्वाचं म्हणजे आता छत्रपती Shivaji Maharaj आणि मराठा साम्राज्याला जो विस्तृत न्याय मिळालाय तो दिलासा देणार आहे. केवळ 1.5 पानांवरून थेट 22 पानांपर्यंतचा हा प्रवास मराठा इतिहासाच्या योगदानाला मिळालेली खरी पावती आहे. आता ही नवी पुस्तकं विद्यार्थ्यांना भूतकाळातील माहितीच्या पल्याड जाऊन संवाद आणि आत्मचिंतनाच्या प्रक्रियेत बहुमूल्य योगदान देतील अशी अपेक्षा करूयात. ज्ञानेश्वर चोथमलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.